केएलई सोसायटी संचलित अण्णप्पा काळादी हायस्कूल येथे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या हस्ते आंतरवर्गीय क्रीडा स्पर्धा व आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले प्रारंभी राज्यस्तरीय खेळाडू समीक्षा स्वामी प्रेम चौगुले संस्कृती गवळी आदर्श बनसोडे कविता ढाळे या खेळाडूंनी क्रीडाच्योत प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन दिली त्यानंतर ध्वजारोहण व शपथविधी प्रशालेच्या श्रावणी फुटाणे या राज्यस्तरीय खेळाडूंनी घेतला स्पर्धेचे उद्घाटन हवेत फुगे सोडून करण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले आपल्या प्रास्ताविकेतून शाळेच्या क्रीडा स्पर्धेची सविस्तर अशी माहिती दिली खेळाडूंनी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये जिद्दीने भाग घ्यावा स्पर्धेचा आनंद घ्यावा अशा स्पर्धांमधून आपले कौशल्य विकसित करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असे सांगितले प्रमुख पाहुण्यांची ओळख पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील यांनी केली या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी नियमित खेळावे नियमित खेळल्याने शरीर तंदुरुस्त बनते व आनंद मिळत उत्साह निर्माण होतो खेळामुळे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले राहते असे सांगितले याप्रसंगी क्रीडांगणावर कबड्डी डॉसबॉल लंगडी मैदानी स्पर्धा या विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले विद्यार्थ्यांनी उत्साहात या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला या छात्र सैनिकांनी उत्कृष्टरित्या एन सी सी संचलन केले यांना एन सी सी विभाग प्रमुख सिद्ध्रामप्पा तंबाखे उर्मिला गिळवीर यांचे मार्गदर्शन लावले तसेच या क्रीडा सप्ताहामध्ये आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले या आनंद मेळाव्यामध्ये वडापाव समोसा व विविध खाद्यपदार्थ ठेवण्यात आले विद्यार्थ्यांनी त्याचा आस्वाद घेतला या उपक्रमात वैभव व्यवहारे अनिकेत जाधव सार्थक लोंढे विनायक केसापुरे विनायक मेंथे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांना प्रदीप अळीमोरे शशिकला कंठी या शिक्षकांनी मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे यांनी केले तर आभार प्रदर्शन क्रीडा विभाग प्रमुख व मार्गदर्शक नागप्पा मेंदर्गी यांनी केले क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका